अभिनेता Ayush Sanjeev हा मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय चेहरा आहे. सोनी मराठीवरील बॉस माझी लाडाची आणि झी मराठीवरील 36 गुणी जोडी या मालिकांमधून आयुष घराघरात पोहोचला. शिवाय लवकरच तो जबराट या सिनेमातूनही प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच आयुषने सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका पोस्टमुळे त्याचे चाहते प्रचंड उत्सुक झाले आहेत. कारण Ayush Sanjeev Bigg Boss Marathi 6मध्ये सहभागी होणार का, असा प्रश्न सध्या सगळ्यांनाच पडला आहे. आयुषने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर प्रेम आणि कृतज्ञतेने शेअर करतोय असं कॅप्शन देत एक निवेदन शेअर केलं आहे. या निवेदनात तो लिहितो, सर्वांप्रती प्रेम आणि आदर व्यक्त करत नमूद करतो की मी इंस्टाग्रामवरून काही काळासाठी रजा घेत आहे. या काळात टीम Ayush Sanjeev माझ्या वतीने हे अकाउंट सांभाळेल. अकाउंट सक्रिय राहील, काम सुरू राहील, मात्र मी वैयक्तिकरित्या इथे उपस्थित नसेन. पुढे तो म्हणतो, प्रत्येक टप्प्यावर तुम्ही माझ्याप्रती व्यक्त केलेलं अतूट प्रेम, विश्वास आणि पाठिंब्यासाठी मनापासून धन्यवाद. हे शब्दात मांडणं अशक्य आहे. प्रवास सुरूच राहील, मात्र एका वेगळ्या मार्गाने. या पोस्टनंतर अनेक चाहत्यांनी असा अंदाज बांधला आहे की आयुष थेट Bigg Boss Marathi 6च्या घरात एंट्री करणार आहे. अभिनेत्याच्या पोस्टखाली ऑल the best Bigg Boss, तू घरात जातोयस ना, अशा कमेंट्सचा अक्षरशः पाऊस पडत आहे. जरी अद्याप Bigg Boss Marathi 6मधील स्पर्धकांची अधिकृत यादी समोर आलेली नसली, तरी आयुषची ही सोशल मीडिया ब्रेक पोस्ट अनेक संकेत देऊन जाते, असं चाहत्यांचं म्हणणं आहे. 11 जानेवारी 2026 रोजी रात्री 8 वाजता Bigg Boss Marathi 6चा ग्रँड प्रीमियर होणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही Riteish Deshmukh हा शो होस्ट करणार आहे. पहिल्याच एपिसोडमध्ये कोणकोणते स्पर्धक घरात एंट्री घेणार हे स्पष्ट होणार आहे. सध्या चर्चेत असलेल्या नावांमध्ये आयुष संजीवसोबतच सागर कारंडे, संकेत पाठक, दीपाली सय्यद, राधा मुंबईकर आणि सोनाई राऊत यांचा समावेश आहे. तुम्हाला काय वाटतं, Ayush Sanjeev Bigg Boss Marathi 6मध्ये दिसेल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच मराठी सेलिब्रिटी अपडेट्स, बिग बॉसच्या आतल्या बातम्या आणि एक्सक्लुझिव्ह चर्चांसाठी हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवरील आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.